नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींची EkYC जरी केली तरीही हप्ता थांबणार आहे. तर यामध्ये सरकारचा आणखीन एक नवा नियम आहे. तर काय आहे तो नव नवा नियम हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींनो EkYC केलीत तरीही हप्ता थांबणार, योजनेतील सरकारचा नवीन नियम तर काय आहे संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांचा लाभ EkYC करूनही बंद झालेला आहे. तसेच सरकारने उत्पन्नाच्या काही नवीन अटी लागू केल्याने अनेक लाभार्थ्यांनाही धक्का बसलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांनी EkYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. काहींनी ही प्रक्रिया मोबाईलवरून तर काहींनी सी एस सी केंद्राद्वारे मदतीने किंवा बँकेत जाऊन केली. मात्र आता सरकारने नवीन निर्देश जारी करत काही महिलांचा लाभ थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामागे कौटुंबिक उत्प कौटुंबिक उत्पन्नाची अट हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार जर एखाद्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर महिलेला या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. म्हणजेच EkYC पूर्ण केली तरी फक्त ओळख पडताळणीसाठी आहे, पात्रता तपासणीसाठी नाही. सरकार पात्रता ठरवताना कुटुंबाचा उत्पन्न दाखला, इन्कम टॅक्स रेकॉर्ड, बँकेचे व्यवहार आणि इतर अधिकृत माहिती तपास करते. तसेच पुढे पाहू शकता की राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे. उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ देण्यात काही अर्थ नाही असे सरकारचे म्हणणे आहे. त्यामुळे योजना फक्त पात्र आणि खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे. तसेच पुढे पाहू शकता की या निर्णयामुळे अनेक महिलांनी नाराजी निर्माण झालेली आहे. तसेच काहींनी सोशल मीडियावर आपली भावना व्यक्त करत म्हटले की आम्ही EkYC केली, दस्तऐवज सादर केले, वेळ दिला, पण शेवटी उत्पन्न जास्त म्हणून नाव काढलं गेलं. तसेच ग्रामीण भागातील अनेक महिलांचे उत्पन्न प्रत्यक्षात कमी असूनही दाखल्यावर जास्त दाखवले जाते, त्यामुळं त्या अपात्र ठरतात. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये महिला व बाल विकास विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यभरात सुमारे वन एक पॉईंट पाच कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे. त्यापैकी अंदाजे दहा ते पंधरा लाख महिलांचे कुटुंब उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्यांचा लाभ पुढील हप्त्यापासून बंद होणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना EkYC केली तरीही हप्ता थांबणार आहे अशी एक नवीन असा एक नवा नियम आहे यामध्ये सरकारने काढलेला आहे. तर हा नवा नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.